भेटी लागी जीवा लागली से आस.
माझी पुतणी ईहा केदार कुलकर्णी ही अमेरिकेमध्ये असती. कालच सकाळी तिचं ती अमेरिकेतून इथं भारतात आलेली आहे. ती दहा वर्षाची आहे आणि ती मलखांब चॅम्पियन आहे. अमेरिकेमध्ये ती नॅशनल लेवलला तिथं मलखांब खेळतीये. तिथून आत्ताच नुकतीच अमेरिकेतल्या सरकारकडून त्यांना जवळजवळ जर्मनीमध्ये तिचं सिलेक्शन झालं होतं. जर्मनीमध्ये त्यांनी काही कार्यक्रम मलखांब बद्दल प्रमोशन्स केलेली आहेत आणि ती मलखांब चॅम्पियन असल्यामुळं पेपरला वगैरे तिच्या आपल्या भारतामध्ये बऱ्याच तिच्या बातम्या वगैरे आलेल्या होत्या. पण मलखांब चॅम्पियन असताना सुद्धा ती शेतकरी आहे. म्हणजे शेतकरी म्हणजे शेतीची सगळी आवड आहे, प्राण्यांची आवड आहे. तसंच हे आपले जे महाराजांच्यावर तिची निस्सीम भक्ती आहे. रोज घरात त्यांच्या महाराजांची आपली पूजा होऊन सगळ्या गोष्टी पुढे चालू होतात. आपला पुण्यतिथी उत्सव होतो ज्यावेळेस होता त्यावेळेस दरवर्षी अमेरिकेमध्ये जवळजवळ साठ ते सत्तर लोकांना प्रसादाचं वाटप पुण्यतिथीच्या दिवशी अमेरिकेमध्ये महाराजांचा तिथं प्रसाद होतो. पुण्यतिथीच्या काळात तो पुण्यतिथीचा काळ तिथं साजरा केला जातो. आपल्या घरात केदार कुलकर्णींच्या घरात हा सगळा विधी साजरा केला जातो आणि तिथं आपल्या महाराजांचं सगळे आशीर्वादाने या गोष्टी तिथं घडत आहेत. याबद्दल मला फार अभिमान आहे आणि अभिमान असंच महाराजांची कृपादृष्टी आपल्या सगळ्यांच्यावर राहो हीच फक्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. ती मलखांब चॅम्पियन असताना सुद्धा ती आता एक भारूड इथं सादर करणार आहे, तर तिचं सगळ्यांनी स्वागत करूया. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, आज मी भारूड म्हणणार आहे फू बाई फू. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. फू बाई फू फुगडी फू, दमलस काय माझ्या गोविंद तू र गोविंद तू. फू बाई फू फुगडी फू, दमलस काय माझ्या गोविंद तू र गोविंद तू. हात पकड भार पकड डोंगराचा वेळू, हात पकड भार पकड डोंगराचा वेळू. म्हातारपणी नवरा गेला टोळी पोरं खेळू आता फुगडी फू. फू बाई फू फुगडी फू, दमलस काय माझ्या गोविंद तू र गोविंद तू. फू बाई फू फुगडी फू, दमलस काय माझ्या गोविंद तू र गोविंद तू. मायलेकी गोष्ट सांगे त्यांचा पिता मोती, मायलेकी गोष्ट सांगे त्यांचा पिता मोती. लुगडं सोडून जेवू लागली जावयाच्या जाती आता फुगडी फू.
अन फू फू फुगडी फू, दमलत काय माझे गोविंद तू रे गोविंद तू. फू बाई फू फुगडी फू, दमलत काय माझे गोविंद तू रे गोविंद तू.
नवी नवी नवरी नवा चोरी वाली राधा, नवी नवी नवरी नवा चोरी वाली राधा, हातावाली तुझे दिली फुगडी वाली सुंदर फुगडी फू.
फू बाय फू फुगडी फू, दमलात काय माझे गोविंदा तू रे गोविंदा तू. फू बाय फू फुगडी फू, दमलात काय माझे गोविंदा तू रे गोविंदा तू. टाळ्या टाळ्या टाळ्या.
मन हरण भवभय दारुणं श्रीरामचन्द्र कृपालु भज मन हरण भवभय दारुणं नवकञ्जलोचन कञ्जमुखकर कञ्जपड कञ्जारुणं श्रीराम श्रीराम कन्दर्प अगणितामित छवि नवनील नीरज सुन्दरं पटपीतमाला धरित रुचि शुचि नौमि जनक सुतावरं श्रीराम श्रीराम भजु दीनबन्धु दिनेश दानव दैत्यवञ्चनिकन्दनं रघुनन्द आनन्द कन्द कोसल चन्द दशरथ नन्दनं श्रीराम श्रीराम श्रीरामचन्द्र कृपालु भज मन हरण भव भयदारुणं श्रीराम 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 श्रीराम.
सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.